तसं काय मी शक्कलवालीच घेतला आला होता मला
हाय गाईस, तर आज आपल्या चॅनलवरती Fly with Nakshu आपण एक फूड चॅलेंज करणार आहोत, म्हणजे फूड इटिंग चॅलेंज. तर बघू शकता आम्ही असं नॉर्मल असं काय पण असं फूड घेतलेलं आहे. फ्रुटी वगैरे आहे, आईस्क्रीम वगैरे आहे. त्याच्या पण आपण आपण काहीतरी गेम वगैरे बघू. आणि बघा थोडंसं फनी इंटरेस्टिंग पहिल्यांदा आम्ही चॅलेंज करतोय. आमचे चॅलेंज कसं आहे तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा.
माझे ए माझे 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 माझे
अरे अरे थांबा थांबा, काय चाललंय तुमचं?
अरे इथे पैसे होते, इथे चॅलेंज मध्ये ठेवले तर हे माझे आहेत.
नाही नाही नाही, थांबा थांबा, जो जिंकल त्यालाच भेटेल ते.
हा तर मीच जिंकणार.
एक काम करा आधी.
हा चल चॅलेंज.
ओके ओके, चालेल चालेल. आता फक्त ठेवा, जो जिंकल त्यालाच ते बक्षीस भेटेल.
हा.
आणि तुम्ही दोघंच कॉम्पिटिटर नाही आहात, अजून पण आहात तुमच्यासाठी.
म्हणजे म्हणजे आता जर साई हारला तर जर साई हारला तर दुसरा कोणतरी कॉम्पिटिटर आहे साईसोबत खेळेल.
हां. हा. ओके, हां बरोबर, चालेल.
हा समजलं. ओके
ओके, तुम्ही चॅलेंजसाठी रेडी आहात?
ओके Yes.
Okay, fly with
Nakshu.
दीदी आणि दादा फुल चॅलेंज करणार आहे.
ये. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ
जरूर बघा.
येस लाईक करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा.
फ्लाय विथ
नक्षू.
ये. मला दोन मिनिटाचं टायमिंग भेटेल. दोन मिनिटामध्ये बघूया कोण किती खाते आणि कसं खाते. So your time start now.
now.
तुम्ही कधी खाऊ?
Come on guys.
असं एक दोन भाकरनी पण नाही खाल्लंय.
मम्मी कधी खाऊ?
जेवतो का काय भातासोबत?
सांभाळून खा.
Okay, very good.
दादा खाली पडला.
आता तू काहीतरी सांगायला येशील.
Come on come on guys,
Come on come on.
एक मिनिट कंप्लीट झालेला आहे.
पापा की परी पटकन खावा
पापा की परी कर का डॅडीज बॉय,
और मम्मी का मगजमार.
मम्मी का मगरमच्छ. जा बाबू त्यांना सांग पटापट खा.
लाईक करे. पटापट खा. तर गाईज आता कोण जिंकतो बघू.
Hello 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 hello.
Hello hello
हो स्ट्रॅटर्जी. चॅलेंज इझी आहे का हार्ड आहे? हार्ड आहे.
हार्ड. लोकांना इझी वाटत असेल पण जाम हार्ड आहे. बाप कातर बकरी गप्पा गप गप्पा गप खाते. शांत पण कडे स्कूबी.
पापा की परी once more.
हो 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 हो, Gargi is on.
Mamma मैं कधी खाऊ?
हम तू.
Gargi very good बेटे. Come on Sai. आता गार्गीचं काय बाकी आहे? फक्त एक लाडू बाकी आहे. साईनी पण जरा ट्रिक लावलेली आहे. हे बघा नक्षू त्यांचं उरलेला खावायला खाते.
ते खान
हो हो, लाडू पण घेतला. क्या बात आहे Gargi, come on.
पण
Hello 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 hello.
आता आता कोण
Sai पण आता चाललेला आहे. बघू आता गार्गीचं पहिलं संपतंय का साईचं पहिलं संपतंय. आता दोघांचा थोडा थोडा लाडू बाकी आहे.
यो साईला तो दुसरा दुसरा
ऑलमोस्ट लाडू संपलेला आहे.
वन टू थ्री. दीदीचा लाडू संपलाय. मम्मा म्हणजे आता आता दुसरी चॅलेंज.
So guys, challenge is completed.
Complete, very good. या चॅलेंजची विनर झालेली गार्गी आणि साई. हे बघा.
अजून पण लाडू बाकी आहे, संपव आता घे.
नाही साईड ते एलिमिनेट.
गो. आता चॅलेंज आहे गार्गी आणि भव्यमध्ये, बघू याच्यामध्ये कोण
हॅलो गाईज,
आणि आता साई आता आमचा गेलेला आहे, कारण की तो
जिंकतंय.
ब्रेक
माझ्यासोबत त्यांनी जरा ब्रेक घेतलाय. अं, आता माझ्यासोबत आलाय भव्य, आता मी त्याच्यासोबत चॅलेंज करणार आहे.
ओके, रेडी?
तर तुला काय वाटतंय, मी जिंकेन का तू जिंकशील?
मी
कसं काय, तुझी शकल बघितले आला होता मला बोलायला.
मुझे काही कमच समजणार.
हा, माहिती आहे.
चला चला भांडणं नका करू, चला आता.
चला, let start.
तर लाईक आणि व्हिडिओ शूट करत होतो, त्यामुळे
Hello guys, तर आता आमची आहे थर्ड राऊंड आणि साई परत आलाय फूड चॅलेंज करायसाठी आणि आज आम्ही आणले कोरियन स्पायसी चिप्स,
ये ये चिप्समध्ये ना दोन फ्लेवर असतात. एक तर ग्रीन फ्लेवर, त्याच्यामध्ये ग्रीन मिरची असतं आणि एक रेड फ्लेवर, रेड रेड मिरची असतं, ती हॅलोपिनो नावाची. आणि हे दोन्ही पण खूप म्हणजे खूप तिखट आहेत.
म्हणजे part two of Jolo chips,
हा जोलो चिप्सचा जुडवा भाई.
part two.
Okay, तर हा चॅलेंज जाम स्पायसी होणार आहे आणि तुम्हाला जमल तरच तुम्ही खा.
तर
हा, काय तुम्हाला हे नाही आहे.
आणि चॉकलेट पण ठेवलं
आणि चॉकलेट पण ठेवलंय सेफ्टीसाठी.
हा, आणि तिथे चॉकलेट पण आहे. ग्लास तुम्ही साईडला ठेवा. हा, मेन तुमचा फूड आयटम दिसत नाही. ओके, थांबा.
गाईज, दीदी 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 आलू आलू खा.
जिंकणार आहे परत दीदी. आरामात. सायदाचं एवढं पण जास्त नको खाऊ, आता ती जिंकेल परत. ते पण तिचं.
चॉकलेट घे तिथून.
बिना रिएक्शनचं कसा खाऊ शकतोस तू?
चॉकलेट घे तिथून. चॉकलेट
सही बात बोले.
क्विटिंग.
चॉकलेट घे दादा, तिथून चॉकलेट दे दादा, दादा.
क्विटिंग नाही असतं. तुला संपेल मी.
मम्मी,
मम्मी चॉकलेट.
अरे
जिंकलो.
ये आता या या चॅलेंजचा विनर आहे साई.
इथे चादर असेल ना.
ज्याला पण इझी वाटत असेल तर बिलकुल इझी नाही. अख्खं तोंड माझं जळतंय.
बोलते ना.
ती गेली.
अरे स्पायसी चॅलेंज कसा होता?
तिखट एकदम भाई.
म्हणून आता मी तुम्हाला स्वीट चॅलेंज आणलंय, म्हणजे गोड चॅलेंज. तुम्हाला तिखट खाऊन आता दमले असाल ना तुम्ही,
हो
हो, खूप खूप.
आता तुम्हाला गोड खायचंय, म्हणजे काय आहे तिथं?
Ice cream.
Ice cream.
मग आता तुम्हाला खायचं आहे आईस्क्रीम, बरोबर? मग इझी असेल ना?
हा, इझी.
हा इझी.
कशाने हाताने खायचे झालं, एवढं इझी चॅलेंज थोडी ठेवतो कोण.
हाताने तर घ्यायचं. हा
नाही नाही नाही, हाताने नाही खायचं,
मग मग कशाने खायचंय?
मग अशाने खायचंय.
तुम्हाला हात मागे ठेवून खायचंय.
तोंडाने असं असं असं
म्हणजे मग खायचं कशाने ते तर सांग.
हा
अरे चमचा जर तोंडात पकडला तर आम्ही
नाही, चमचा पण नाही, असंच खायचंय तुम्हाला.
असं खायचंय असं.
तोच तर चॅलेंज आहे.
अरे
जा नक्षू दाखव कसं खायचंय.
एवढं डिफिकल्ट चॅलेंज.
नक्षू आजीसारखं खायचंय.
पण पण
दाखव नक्षू कसं खायचंय.
इथं बघू, इथं इकडे दाखव, इकडे
दाखव दाखव कसं खायचंय दाखव.
तसं दाखव तिकडं.
इकडे समोर येऊन दाखव.
इथे दाखव, इथे दाखव. हा, इथे ये, इथे ये, इथे ये.
इथे
आता तुम्हाला नक्षू दाखवेल, कारण चॅनल तर नक्षूच आहे.
हा, नक्षू दाखव.
नक्षू दाखव कसं खायचंय.
दाखव.
असं, व्हेरी गुड.
व्हेरी गुड.
हा, आता आम्ही पण असंच खाणार.
नेक्स्ट टाइम आपण नक्षूला पण घेऊ चॅलेंज मध्ये.
घे. हो, तो आता छोटा आहे ना, मग त्याला नाही घेणार, कारण की त्याला तर जमणार नाही.
हा, तुम्ही कमेंट करा आपण नक्षूच्या सारखे
चल जा.
ह्याच्याशी
एखादा
हा,
टेबल आणि
टेबल ते पण आपण चॅलेंज ठेवू तुमच्यासोबत, म्हणजे अजून आपल्याला मजा येईल. आणि तुम्हाला हे व्हिडिओ कसं वाटलं तुम्ही कमेंट करा. थ्री टू वन गो.
अरे असंच तर. अच्छा.
हा, हात नाही लावायचा.
तू काय चाय पितोस का? तुझं करताय. लागावं लागलं.
काय करते?
झाली, संपली.
ए बाकी आहे चटणी पण
झाली.
बाकी आहे ना
त्याला पण चाटायचं आहे झाकण झाकणला. तिथं परंपरा आहे.
आमची.
मी जिंकतोय. अय, तुझ्यामध्ये बाकी आहे, थांब. झाली माझी.
It's completed.
Yes.
ए झाकण कोण लावेल? आईस्क्रीम कोण खाईल?
झाकण नव्हतं लावायचा.
संपले. आता आता आपण चेक करूया कोणती आईस्क्रीम कंप्लीट झाली.
हे कोण खाईल मग?
पहिला बघा, काही बघू, बबी आहे तुला बघू. बघा गार्गी, बघा गार्गी बघा. साई
हे बघ, हे बघ.
बबलीची तर संपले ऑलमोस्ट, गार्गीची पण संपले. साईची झाकणाला आहे थोडीशी.
झाकण
आता या दोघांमधून कोण विनर आहे तुम्ही कमेंट करून सांगा.
ओय, खा खा खा.
नक्की सांगा.
मला तर पण समजत नाही कोण विनर आहे तुमच्या दोघांमध्ये.
साई सांगेल कारण की
गार्गी.
नाही, कमेंट करून सांगा. जे व्ह्युअर्स आहेत त्यांना कमेंट करा, सांगा याच्यातला विनर कोण आहे. बबलू विनर आहे का गार्गी विनर?
गार्गी
साईचा आईस्क्रीम मध्ये तुम्हाला मजा आली?
ए नक्षू, धावू नको.
हो खूप मजा आली.
थंड वाटलं ना तिखट खाल्लं.
हा तुला काय येते? तू का बोलतोय आला मोठा
हा ओके, तर तुमच्या फ्रेंड्सला तुम्ही सांगाल ना कसा होता चॅलेंज, किती मजा केली,
हा हा
हा
सगळ्यांना शेअर पण करा.
हा.
आपल्या चॅलेंजच्या व्हिडिओमध्ये विनर आहे गार्गी. तर गार्गीला आपला नक्षू छोटासा गिफ्ट देत आहे. जा पुढे जा.
ते झाडामध्ये काहीतरी लपलेलं आहे.
बोल कॉंग्रॅच्युलेशन.
ह्याच्यात वाव, thank you Nakshu.
बोल का कॉंग्रॅच्युलेशन गार्गी दीदी.
इथे
तुझं गिफ्ट
मला पप्पी दे.
मला पण, मला पण.
पडून टाकलं ना
मला पण, मला पण, मला पण.
बाबू दे, दादा पण दे, दादाला पण दे. शी, तुला तो कोण भावच नाही रे. गेला
गजब बेइज्जती.
बिचारा.
एकदम मस्त.
नक्षू.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. बाय बाय.